नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर आता आज तुम्हाला दाखवत आहे आपला गणपतीचा सेकंड पार्ट. आज गणपतींना आपण कलर देणार आहोत. तुम्ही बघू शकत असाल की पूर्णपणे ते ड्राय झालेले नाही आहेत, कारण ऑलरेडी ऊन नाहीच आहे. पण आता म्हटलं कलर तर करावंच लागेल, गणपती बाप्पा जवळ आलेत, बाकीची पण तयारी करायची होती, त्याच्यामुळे पुन्हा मला वेळ मिळणार नाही. आणि आज थोडं सॅटर्डे असल्यामुळं मग मी कलरिंगसाठी घेतलं. आता अद्वैतचे वडील गेलेले आहेत बाहेर थोडंसं सामान आणण्यासाठी. आदू मी मिळून कलर करतो आहे. अद्वैतला पण त्याच्या गणपती बाप्पाला कलर करायचा आहे, पण आता त्याला मी कसं बसं रेडी केलं आहे की अगोदर मी माझ्या गणपती बाप्पांना कलर करते, त्यानंतर ना तू तुझ्या गणपती बाप्पांना कलर कर. आता ह्याला कलर कोणते देतात काय वगैरे त्याची काही आयडिया नव्हती. लास्ट टाईम तर मी कलरिंग केलं नव्हतं, फक्त मूर्ती बनवली होती. मग म्हटलं चला आता आपल्याकडे फॅब्रिक पेंटचे तर कलर होतेच आणि मी थोडेसे आपले वॉटर कलर यूज केले. पण वॉटर कलरने होत काय होतं की पाण्याचा कॉन्टॅक्ट झाल्यामुळं ती जी आपली शाडूची माती आहे ना ती ऑलरेडी पण ओली होती आणि त्याला थोडासा जरी ओलावा मिळाला तर ती मोल्ड होते. त्यामुळं मग मी ठरवलं की आपण जास्त पाण्याचा यूज नको करूयात, एकदम थोडंसं पाण्याचा यूज करून मी फक्त वॉटर कलरचा व्हाईट वॉश मारलेला आहे. आणि त्यानंतर बाकी सगळे कलर जे होते ते आपले फॅब्रिक पेंटचेच दिलेत, कारण ते कलर आपण विदाऊट वॉटर यूज करू शकतो आणि मला पाण्याचं कंटेंट ऑलरेडी नको होतं त्याच्यामध्ये, कारण मूर्ती पण थोडीशी ओलीच होती आपली. तुम्ही बघू शकत असाल की मी फक्त जे आपले कॅमलचे व्हाईट कलर असतात जे आपण पाण्यासोबत देतो ड्रॉइंग बुकमध्ये, तर त्याचा फक्त व्हाईट वॉश मारला होता, कारण माझा ऑलरेडी थोडासा क फॅब्रिक कलर कमी होता व्हाईट शेडमध्ये. त्यामुळे मग म्हटलं की चला फक्त आपण व्हाईट वॉश देऊयात आणि त्यानंतर थोडंसं ह्याला काय करूयात, ड्राय करूयात आणि ड्राय झाल्यानंतर लगेच ह्याला आपण आपल्या फॅब्रिक पेंटच्या कलरने कलर करणार आहोत. आता सकाळी सकाळी ठरलं की आता मला हे गणपतीची थोडीशी तयारी चालू होती आवरावरी आणि त्यानंतर ना मला ह्याला कलर करायचं आहे. तर माझे कलरही सापडत नव्हते आणि ब्रशही सापडत नव्हते. अद्वैतने ते कुठेतरी लपवून ठेवले होते. अद्वैतला सवय आहे की आपण कुठेही कुठलीही वस्तू अशीच ठेवून दिली की तो उचलून ती व्यवस्थित जागेवर नेऊन ठेवून देतो. तर मग त्याला बराच वेळ मी विचारत होते की माझे कलर कुठे आहेत किंवा ते माझे पेंट ब्रश कुठे आहेत, तर त्याने अगोदर तर काय मला सांगितलं नाही. त्यामुळे मग मी काय केलं की माझ्या एका फ्रेंडच्या घरून मी ते कलरिंगचे बॉक्स आणि ब्रशेस घेऊन आले तिच्या मुलीचे आणि त्यानंतर ना मग त्याने मला सांगितलं की त्याने ब्रशेस कुठं ठेवलेले आहेत. एकतर काय झालं ना की पहिल्यांदा आपण कलर करत होतो, व्हाईट वॉशला वगैरे काही इश्यू नाही झाला, पण नंतर ना जे डिटेलिंग करायचं होतं तर त्यासाठी आपल्याला खूप बारीक साईजचे जे ब्रश होते ना ते लागणार होते. तर फार प्रिकॉशन घेत घेत मी त्याला कलर करत होते. ऑलरेडी भीती वाटत होती कारण मूर्ती थोडीशी ओलीच होती त्यामुळे. तर हळूहळू करत आपण अशा पद्धतीने व्हाईट वॉश पूर्ण केला. त्यात उठत बसत अद्वैतला काय हवं आहे काय नको आहे ते बघत चाललं होतं आणि आदू पण फार मध्ये मध्ये करत होता. त्याला असं झालं होतं की कधी आईची मूर्तीचा कलर संपतोय आणि कधी मी कलरिंगला घेतोय. तसं तर त्याला कलरिंग अजिबात आवडत नाही, मी तुम्हाला अगोदरही सांगितलेलं आहे. पण ते हे पेंट जे होते ते ब्रशने द्यायचे होते, त्यामुळं मग त्याला आता क्रेयॉन किंवा पेन्सिल्स नव्हत्या, त्याला ते ब्रशचं फार अट्रॅक्शन असल्यामुळं त्याला आज कलरिंग करायची होती की मलासुद्धा कलरिंग करायचं आहे माझ्या बाप्पांना. त्यामुळं मग आता म्हटलं की थांब, आता माझा जोपर्यंत कलर होत नाही तोपर्यंत तुला वेटच करावं लागेल. आता सुरुवातीला झालं असतं की आपण बऱ्याच ठिकाणी काडीच्या साह्याने किंवा पेनाच्या साह्याने डॉट्स बनवले होते किंवा थोड्याशा लायनिंग्स बनवल्या होत्या. मग कलर करताना तिथं मला थोडंसं ते जड जात होतं की मध्ये जे पॅचेस तयार झाले होते तर त्याला थोडं थोडं करून किंवा प्रत्येक जागी आतपर्यंत व्हाईट वॉश कसा पोचल ते मी बघत होते. कारण जितकं आपण ब्रश पण आतमध्ये टाकण्याचा प्रयत्न करत होतो तर त्यामुळे काय होत होतं की ती मूर्ती थोडीशी हलण्याची शक्यता होती. तर हळूहळू वेगवेगळ्या ब्रशने कसं बसं करत मी व्हाईट वॉश पूर्ण केला. त्यानंतर मी कलरिंग करायला घेतलं. सुरुवातीला मी थोडासा वॉटर कलर देऊन बघितला फेट्याला, पण तो काही मला व्यवस्थित बसताना दिसला नाही. त्यामुळे मग फायनली ठरवलं की नाही, आता फॅब्रिक कलरच यूज करावे लागणार आहेत, जेणेकरून थोडासा डार्क शेड येईल. तर आता ही आपण जी पुणेरी पगडी बनवलेली आहे तर त्याला अगोदर रेड कलर द्यायचा ठरवला, कारण ती ऑलरेडी रेड कलरमध्येच असते आणि त्याला थोडंसं गोल्डन काम असतं. तर त्याच पद्धतीने म्हटलं तर ह्याला आपण काय करूयात, कलर देऊयात. तर पटापटा सगळ्या साईडने सगळ्यात अगोदर पगडीला कलर दिला, कारण तो जास्त डार्क कलर होता आणि आय कॅचिंग कलर होता रेड, तर मला तो थोडासा डार्क हवा होता. आणि मी म्हटलं की बघूयात ह्याने लुक कसा येतो ते बघूयात आणि त्यानंतर ना मग आपल्याला शेल्याला किंवा धोतराला कोणता कलर द्यायचा आहे ते बघूयात. त्यानंतर ना उरला प्रश्न खाली ज्या बेसवर आपण बाप्पांना बसवलेलं आहे तर त्या बेसला तर तसंही मी थोडंसं वुडन टेक्स्चर देण्याचा प्रयत्न करत होते की जे आपल्याला थोडंसं वुडनसारखं दिसेल. त्यानंतर आपण गळ्यात माळ काढली होती, त्याला छोटे छोटे होल्स केले होते, त्यावर रेड कलर्सने पण डॉट केलं. जिथे जिथे रेड कलर यूज होणार होता तिथे अगोदर थोडासा तो यूज करून घेतला. त्यानंतर ना मग पुन्हा ब्रश वॉश करून आता दुसरे कलर कुठले द्यायचे ते बघत होते. बराच विचार केल्यानंतर ना असं ठरलं की आपण जो धोतर आहे त्याचा कलर येल्लो कलरचा ठेवूया म्हणून, जेणेकरून ते अजून जास्त उठून दिसन रेड आणि येल्लो. तर सुरुवातीला एक हात दिला पण तो थोडासा मला डल वाटला आणि मी ठरवलं की आत्ताच आपण थोडा व्हाईट वॉश आपला वाळलेला होता, त्यामुळे मग लगेचच ह्याला डबल हात मारूयात नाही, तोपर्यंत बाकीच्या ठिकाणी कलर देऊन घेऊयात, तोपर्यंत जर हा येलो कलर वाळला तर याला पुन्हा एकदा डबल हात देऊयात. आणि जर नाहीच लगेच त्याच्यावर डबल हात बसला तर थोडंसं थांबून संडेला आपण मॉर्निंगला ह्याला पुन्हा एक डबल हात मारूयात. आता मला तेच टेन्शन होतं की संडेच्या दिवशी पण वेळ याच्यातच जाईल की काय, पण होपफुली तसं झालं नाही. जोपर्यंत आपण अदर बॉडी पार्ट्सना वगैरे कलर देतोय तोपर्यंत हा जो येलो कलर होता हा थोडा सेटल झाला, कोरडा झाला आणि त्यानंतर मी पुन्हा एकदा ह्याच्यावर एक डबल हात मारला, जेणेकरून नंतर हा थोडासा डार्क दिसायला लागला. आता जशी जशी मूर्ती कंप्लीट होत चालली ना तर तसं तसं त्या मूर्तीला अजून छान लुक येत गेला. मला वाटलंही नव्हतं की लास्टला मूर्ती इतकी सुंदर लुक तयार होईल मूर्तीचा किंवा इतकी छान मूर्ती मी बनवू शकेल, आणि ते पण आपल्या फर्स्ट ट्रायमध्ये. आता तर इथून पुढे नक्की कन्फर्म करूयात की आपण आपली बाप्पांची मूर्ती आपल्या घरीच बनवत जाऊयात शाडू मातीची. इथून पुढे मूर्ती आपण काही बाहेरून आणणार नाही आहेत. आता हा आपलं लास्ट इयर असणार आहे की आपण बाहेरून मूर्ती आणलेली आहे. नेक्स्ट इयरपासून आपण मूर्ती आता घरीच बनवायची आणि अगोदरच तयारीला लागायचं आहे.
आता शेला झाला त्या ऑरेंज कलरचा, कारण मी म्हटलं की थोडंसं yellow orange orange colour सूट होऊन दिसेल. आणि लोड मात्र मी मस्त डार्क निळ्या कलरचा केला. तोपर्यंत राधवेचे बाबा पण आले होते सामान घेऊन. त्यानंतर न त्यांनी बघितलं की त्यांना वाटलं मी फक्त व्हाईट वॉश करून ठेवणार आहे मूर्ती, पण आल्यानंतर बघितलं तर ऑलमोस्ट जवळपास तीस ते चाळीस टक्के काम कलरिंगचं झालेलं होतं, कारण आपण वॉटर कलर दिल्यामुळं तो लगेचच वाळला होता कलर. त्यामुळं मग म्हटलं की लगेच देऊन टाकूयात, पुन्हा उद्या संडेपासून आपल्याला आपली तयारी करायला आपण रिकामं. तर अशा पद्धतीने बघा लोड पण छान उठून दिसतोय. आणि रेड कलरवर पुन्हा एकदा मी डबल हात मारला. जसं जसं कलर वाळत होते त्या त्या पार्टला पुन्हा पुन्हा मी डबल हात देत होते, जेणेकरून परत त्याच्यावर आपल्याला डिटेलिंग करायची गरज पडणार नाही आणि बाकी सगळे बारीक सारीक गोष्टी पण मग मला लगेच करता येतील यासाठी. आता रेड कलरवर परत एक हात मारला, शेला रेडी झाला होता आपला, धोतर रेडी झालेलं आहे आपलं. त्यानंतर ना आपण उंदीर मामांना पण कलर दिला. आता सगळ्यात मोठं काम होतं की जो बेस, जो बराच ठिकाणी आपल्याला कलर द्यायचा होता. आणि त्यानंतर ना पुढे वाटीमध्ये ठेवलेला मोदक आणि उंदीर मामांसमोरचा छोटा मोदक. आता तुम्ही बघू शकता ते व्हाईट वॉश देताना मला प्रॉब्लेम होत होता, त्यामुळे मी ते पुन्हा उचलून घेतलं होतं त्या गोष्टी मोदक वगैरे साईडला. आणि पुन्हा एकदा बेसला कलर देऊन झाल्यानंतर ना म्हटलं ह्याला लास्टला स्टिक करूया. तर मोदक, उंदीर आणि हे सगळं मी साईडला काढून ठेवलं. छान पद्धतीने आपल्या बेसला असा वुडन ब्राऊन कलरचा टेक्स्चर दिलं, थोडं कलर वगैरे शेडिंग करून. त्यानंतर न घेतला स्किन कलर बाप्पाच्या सगळ्या बॉडीला देण्यासाठी. आता स्किन कलर देणं हे फार ट्रिकी जात होतं, कारण कान, नाक ते हात आपण मोल्ड करून लावलेला तर वेग जागोजागी खूप मध्ये मध्ये मला पॅचेस होते, ते कंप्लीट केलं. त्यानंतर ना आता थोडंसं डिटेलिंग करते गोल्डन कलरने गळ्यातले, त्यानंतर हातातले तोडे, बाजूबंद, पायातला तोडा ह्यांना व्यवस्थित कलरिंग केलं. लोडला थोडासा गोल्डन कलर दिला, शेल्यामध्ये थोडं डिझाईन टाकलं गोल्डन कलरचं. त्यानंतर थोडं पोटावर डिझाईन केली बाप्पाच्या. त्यानंतर सोंडेंवर लाईन मारली. त्यानंतर जे व्हाईट टीथ होते त्याला अजून चांगले थोडंसं व्हाईट केलं पुन्हा एकदा, कलर्सने स्पॉट पडले होते त्यामुळे. बरं गंध लावला छान पद्धतीने. तर सगळं पुणेरी पगडी होती त्यामुळं मग थोडंसं ब्राह्मणी स्टाईलचा मी त्याला गंध लावण्याचा प्रयत्न केला. डोळे काढले, डोळे तर काढताना माझा हात इतका थरथर कापत होता की म्हटलं आता इतकं सुंदर झालेलं आहे, डोळ्यांमुळे शोभा जायला नको आहे. पण फायनली डोळेसुद्धा फार छान आले. आणि पुणेरी पगडीला पण लास्ट टच आपण देतोय थोडा गोल्डन पॅच जो असतो त्यामध्ये. अशा पद्धतीने बाप्पाची मूर्ती मस्तपणे रेडी झालेली आहे. खूप बारीक डिटेलिंग करण्याचा प्रयत्न केला आहे. हाताच्या बोटांची नखं असतील, पायाच्या बोटांची नखं किंवा जो गंध लावलेला आहे आपण बाप्पांना तिथे. आणि हे सगळं करत असताना आपल्या दिगबाळीला जी घातली होती आपण बाप्पांच्या तिथे थोडासा कलर लागला आहे. आता फायनली लास्टला ते थोडंसं मी पुसून घेईल. अशा पद्धतीने मूर्ती जवळपास आपली रेडी झाली. त्यानंतर ना आपण जे मोदक वगैरे साईडला काढले होते ते पण आता तिथे स्टिक करणार आहोत. पुन्हा मध्ये आपण मी तुम्हाला म्हटलं होतं की मी जे काडीने डिझाईन केले होते किंवा मध्ये मध्ये लाईन सोडल्या होत्या तर त्याच्या आतमध्ये व्यवस्थित कलर भरला.
ब्रशच्या बॅक साईडने थोडंसं डॉट्स देण्याचं काम केलं, जेणेकरून अजून थोडंसं शेला वगैरे छान दिसेल. आता जवळून मी मूर्ती दाखवते. फायनल लुक आपल्या मूर्तीचा अशा पद्धतीचा झालेला आहे आणि मी तर फार सॅटिस्फाईड झालेली आहे की खूप सुंदर मूर्ती झालेली आहे आपली पहिल्या अटेम्प्टमध्ये. तुम्हाला कशी वाटली ते मात्र मला कळवायला विसरू नका आणि नक्की तुम्हाला जर मी बनवलेली मूर्ती आवडली असेल तर एक कमेंट टाकायला विसरू नका. चला तर मग मंडळी, अशा पद्धतीने फायनली आपले गणपती बाप्पा रेडी झालेले आहेत आणि आता आपण वाट बघतो आहोत त्यांच्या आगमनाची किंवा त्यांच्या आपण स्थापनेची. आता माझे गणपती बाप्पा रेडी झाले म्हटल्यावर अद्वैत काय ऐकणार नव्हताच. त्याला दिसलं की मूर्ती कंप्लीट झालेली आहे, त्याच्यामुळे आता तो लगेचच धावत आला आहे की आता माझ्या मूर्तीला कलर करायचा आहे. आता त्याचाही पहिलाच वेळ होता कलर करण्याचा, त्याच्यामुळे मी म्हटलं की ह्याला आता साईडला बसून थोडंसं गाईड करूयात. चला आता तयार झाली बाप्पांची मूर्ती, दर्शन घेतलं आणि बाप्पांना कुठेतरी साईडला छान पद्धतीने कलर सुकण्यासाठी ठेवूया, जिथे अद्वैतचा हात पोचणार नाही आणि छान पद्धतीने आपले बाप्पा सुकतील. तोपर्यंत आता अद्वैतच्या गणपती बाप्पांना कलरिंगला घेऊयात. त्याला थोडंसं व्हाईट वॉश मी पाण्यात कालवून दिला आणि त्याला मी सांगितलं की अशा अशा पद्धतीने ब्रश फिरवायचा आहे आणि त्याच्याजवळ बसून मी फक्त थोडंसं ऑब्झर्व करत होते तो कशा पद्धतीने करतोय, जिथं कुठं चुकेल तिथे थोडा हात धरून मी त्याला मदत करत होते. त्याने फार एन्जॉय केलं बाप्पांना कलरिंग करणं. त्याने पण मस्तपैकी अगोदर एक व्हाईट वॉश दिला बाप्पांना आणि त्यानंतर मी सांगल किंवा मी काढून देईल तसा तो कलर देत गेला. फायनली त्याची मूर्ती अशी रेडी झाली. मला तर हीच खूप क्यूट वाटते मूर्ती, हीच मला आवडली जास्त. तुम्हाला कशी वाटली मूर्ती हे कळवायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूयात नवीन व्हिडिओसोबत मंडळी, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.